आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते तथा रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा उपाध्यक्ष अनिलदादा गायकवाड यांनी गेल्या 24 वर्षापासून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील आंबेडकरी जनतेचे, शोषितांचे, वंचितांचे व बहुजन समाजाचे निस्वार्थपणे अडीअडचणी सोडवण्याचे व कुठल्याही अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचे काम केले आहे व अनिलदादा गायकवाड यांनी आंबेडकरी जनतेवर आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे. आंबेडकरी समाजाचे, शोषितांचे, वंचितांचे कामे करीत असताना प्रशासकीय पातळीवर अडचणींचा सामना करावा लागत आहे. म्हणून अनिलदादा गायकवाड यांनी लोहा कंधार विधानसभा निवडणूक आंबेडकरी जनतेच्या जीवावर लढवण्याचा निर्धार आज लोहा येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन केला आहे.
सर, येणारी आगामी विधानसभा आपण काल
मी गेल्या 24 वर्षापासून या कंधार आणि लोहा तालुक्यातील शोषितांचं, वंचितांचं आणि आंबेडकरी जनतेचं आणि बहुजनांचं गेल्या 24 वर्षापासून या मतदारसंघामध्ये मी काम करतो. पण काम करीत असताना सत्ता ही महत्त्वाची वाटते, कारण काही कामं करीत असताना या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळं येणारी आगामी विधानसभा निवडणूक ही मला लढवावी अशी वाटते.
आपण कोणत्या पक्षाकडून उमेदवारीचा दावा करणार आहात?
माझा पक्ष रिपब्लिकन सेना आहे. मी रिपब्लिकन सेनेचा मराठवाडा उपाध्यक्ष या पदावर काम करतो. रिपब्लिकन सेनेनं मला जर उमेदवारी दिली तर निश्चितपणे मी रिपब्लिकन सेनेनं दिलेल्या उमेदवारीचं या ठिकाणी सोनं करीन आणि आगामी विधानसभा रिपब्लिकन सेनेकडून लढवील. पण मला पक्षाकडून तसा काही अजून आदेश आलेला नाही.
रिपब्लिकन सेनेने उमेदवारी आपल्यास दिल्यास आपण लोहा कंधार विधानसभेमधून लढवणार आहात का?
निश्चितपणे रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जर रिपब्लिकन सेनेकडून मला उमेदवारी दिल्यास मला अतिशय आनंदच होईल आणि मी रिपब्लिकन सेनेकडून लोहा कंधार विधानसभा निवडणूक लढवीन.
सर, या ठिकाणी मराठा वर्चस्व ओबीसी असा वाद पेटलेला आहे. मग समाजासमाजामध्ये वाद निर्माण होऊ नये यासाठी आपण उमेदवारी दिल्याच्या नंतरला तर कशा पद्धतीनं मतदाराला आकर्षित करणार आहात?
मी या ठिकाणी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की या मतदारसंघामध्ये ओबीसी वर्चस्व मराठा या ठिकाणी हे जे काही या विधानसभेच्या निवडणुकीला जातीय रंग निर्माण झालेला आहे, याच्याशी मला वैयक्तिक काही देणं घेणं नाही. परंतु गेल्या 24 वर्षापासून मी आंबेडकरी समाजाचं आणि आंबेडकरी जनतेचं, इथल्या शोषितांचं, इथल्या वंचितांचं, फार गोरगरीब लोक सर्व समाजाचे माझ्याकडे येत असतात आणि मी त्यांना सातत्यानं न्याय देण्याचा प्रयत्न करीत असतो. पोलीस स्टेशनचं काम असेल, सरकारी दवाखान्याचं काम असेल, तहसीलचं काम असेल, पंचायत समितीचं काम असेल, जिल्हाधिकारी कार्यालयाचं काम असेल, शासकीय पातळीवरील कुठलंही काम असेल तर मी निश्चितपणे या मतदारसंघातील गोरगरिबांचं काम आत्तापर्यंत करीत आलेलं आहे. आणि काही कामं करीत असताना या ठिकाणी सत्ता नसल्यामुळं अडचणी निर्माण होत आहेत, म्हणून आगामी विधानसभा मी लढवणार आहे.
झालेला नाही. म्हणून मी या लोहा आणि कंधार विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला आवाहन करतो की मला वामनदादा कर्डक यांच्या दोन गीताच्या ओळी आठवतात. या निळ्या झेंड्याखाली सर्वांनी एक व्हारे. जर सर्व समाज या ठिकाणी या निळ्या झेंड्याखाली जर एकत्र आला तर कंधार लोहा मतदारसंघामधून एक आपला बौद्ध समाजाचा आमदार या विधिमंडळामध्ये जाऊ शकतो असं मला वाटत आहे आणि त्या दृष्टीने मी मतदारसंघाचा सर्व अभ्यास केलेला आहे.